नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या ऊसावर मवा पडला होता, तुम्हाला दाखविल का नाही. तर मव्यासाठी आता फवारणी चालू आहे आपली. तर चला आता फवारून घेऊ मस्तपैकी. होयच नाही फवारतीस का तू?
होय, मला येतंय का? मी कधी फवारलंय? मला फवारायला लावायला तुम्ही जा फिरायला, मला फवारायला.
शिकायचं असते, कधी शिकणार आहे का?
हो, सगळं शिकावं लागतं या, काय एक शिकाय नसतं या.
मग काय होतंय मग, शिकायचं असतंय शेतकऱ्यांनी, एक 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 काम सगळं शिकायचं असतंय.
कोणतं औषध आणलं होते?
हे नवीनच कंपनीचं आहे आपलं, रत्न फ्लोर म्हणून आहे.
किती टाकायचं?
आता ही 70 ml टाकायची, एका पंपाला 70 ml टाकायचं आहे.
आणि हे किती भरायचं?
पूर्ण पंप भरायचं असतं, हे 70 ml आहे. थोडं एक्स्ट्रा टाकायचं, आपण दोन बाटली आणल्या त्याच्यामुळे काय एवढं नाही.
तिकडे पण लागेल की फवारायला एकदा सगळं संपून टाक.
हां, फवारायचं सगळीकडं. आता ह्याच्यात एक घागर बसती या.
एक घागर
हां बघ की आता एक घागर बसती ह्याच्यामध्ये.
मोठा आहे की मग पंप. भरलं की हो, थोडं बसतंय आणखी.
मस्त एक घागर बस झालं, आवरत नाही पुन्हा त्याला. झालं का?
झालं.
सांडत आहे, ढवळाढवळ होतंय.
आणि ती का जाळी
हा त्याचं ढक्कन कुठं ठेवलं का?
हे का इथं आहे?
द्या उचलून मला हे आणून.
इकडून घ्यावं लागतं ते, इकडून घ्यावं लागतं.
सांडाय.
मग पटक केलं हेल्मेट घाल.
तर मित्रांनो हे बघा आपलं गावठी जुगाड. आपण हेल्मेट बाईकवर वापरतो, तर मी नवीन प्रयोग केला.
थोडं रुमाल बांध.
हेल्मेट आपण आता ऊसामध्ये, कारण ऊसाचे पानं खूप कापते आणि फवारी असं ऊस उंच गेला ना आपला डोक्याच्या वरती, त्याच्यामुळं आपल्या तोंडावर, चेहऱ्यावर किंवा डोळ्यामध्ये औषध जाऊ नये, त्यामुळं आपण हे जुगाड केलेला आहे. तर कसं वाटलं नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि आमची मस्त फवारणी चालू आहे आता. आपल्या ऊसावर भरपूर मावा पडला होता, त्याच्यामुळं थोडा म्हणजे काही ठिकाणी पडलेला आहे, तरी म्हणलं चला सगळं फवारून घेऊ, कारण पुन्हा पाऊस लागला तर फवारता येणार, पुन्हा आणखीन जास्त उंच ऊस होतं, त्याच्यामुळं आपल्या आतमध्ये जाता येत नाही, ऊस आडवा पडतं. त्याच्यामुळं आत्ता आपण लवकरात लवकर फवारणी करून घेऊयात. तर ही आपलं हेल्मेटचं जुगाड तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि सेफ्टीसाठी चांगलं आहे बरं का, म्हणजे कसं आपण गाडीवरती सेफ्टीसाठी आणि ऊसामध्ये आपला चेहरा बी कापत नाही, काही नाही, आणि आपलं ते औषधापासून डोळ्यावर चेहऱ्यावर पडत नाही.
हे संरक्षण आहे आपलं मित्रांनो, औषधापासून वाचवण्यासाठी.
किंवा आपल्या डोळ्यामध्ये औषध जात नाही. त्याच्यानंतर मागच्या वेळेस भरपूर आपल्याला हे झालं होतं, डोळे लाल झालते, आपल्या अंगावर डागं पडली होती. त्याच्यामुळे हे ह्या वेळेस आपण नवीन काहीतरी डोकं लावलेलं आहे. तर हे कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा आपल्याला कमेंटमध्ये. चला तर मग दाखवतो फवारणी करून आपण. ओके.
जाणं येणं व्हावं लागतं, फास्ट करावं लागतंय.